होतात, तर त्यातले धर्म जास्तीत जास्त अन्नाच्या सेवनानं होतात, भोजनानं होतात. याला तुम्हाला माहिती आहे, मान्य आहे ह्या गोष्टी? भोजनाच्या सेवनानं होतात आणि त्या भोजनाच्या सेवनामुळे होतात. आणि जर का तुम्ही असं म्हटलं आहे की तुम्ही माझे गुरु आहेत आणि मी हे जे काही भोजनदान देत आहोत, तुमच्यामध्ये हा जो काही दुर्गुण आहे, तर ह्या दुर्गुणातून तुम्ही मुक्त अवस्थेपर्यंत पोहोचा, आहे की नाही? तुमचे ते दुर्गुण दूर होत. आणि होऊ शकते की या ठिकाणी असणाऱ्या सर्व लोकांना अशीच भावना करून किंवा प्रत्येक ठिकाणी बौद्ध व्यक्तीने अशीच भावना करून जर त्याच्याकडे दिलं, तर त्याच्या चित्तावर काही ना काहीतरी परिणाम होतील की नाही? होऊ शकते एक दिवस असा येईल की त्याच्या चित्तावर परिपूर्ण परिणाम झाला आणि तो शुद्ध झाला, शुद्ध झाला, परिशुद्ध झाला, तर त्यातले वाईट दुर्गुण गमवण्यासाठी, नष्ट करण्यासाठी कोण कारणीभूत ठरलं?
काय बात है! साधू, साधू.
तुम्ही ठरले ना, आपण ठरलो ना, जो देणारा व्यक्ती ठरला ना. आणि जर तुम्ही ते त्याचे दुर्गुण घालवण्यासाठी जर व्यक्त ठरलेले आहात, तर एक लक्षात ठेवा, वाईट व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी चांगलं पेरणार आहे की वाईट पेरणार आहे?
वाईट.
एवढ्या मोठ्या ठिकाणी तो समाजाची हानी करणारा व्यक्ती तुमच्या असणाऱ्या त्या दानाच्या भावनेच्या निमित्तानं जर तो परिशुद्ध झाला, तर त्याचं वाईट थांबणं बंद झालं आणि चांगलं हे होऊन राहिलं, चांगला चांगला हे होऊन राहिला, तो सुद्धा परिशुद्ध जर झाला, तर याचं सगळं श्रेय कोणाला जाणार आहे? तुम्ही मला सांगा. कोणाला जाणार? म्हणून जर वाईट असेल तर त्याच्याबद्दल आपण काय केलं पाहिजे? मैत्री केली पाहिजे. आणि मैत्री कशी असली पाहिजे? तुमच्यामध्ये हे आता दुर्गुण आहे, हा तर मला माहीत आहे, पण मी दिलेल्या या दानाच्या महान पुण्याच्या बलाने हे तुमचं मंगल हो, तुमचं कल्याण हो, ज्यासाठी तुम्ही काषाय वस्त्र धारण केलेलं आहे. ज्या ज्या दिवशी तुम्हाला सारीपुत्त भंतेजींना दान द्यायची इच्छा असेल की मी सारीपुत्त भंतेजींना 50 रुपये द्यायला पाहिजे, आणि वाईट जर भिक्खू दिसला तर भावना करून, मी सांगितलेली भावना करून, मी म्हटल्यापेक्षा भगवंतांनी सांगितलेली भावना करून त्याला 500 रुपये दान द्यायचं की हे मी सारीपुत्त भंतेजींना सांगितल्यामुळे या व्यक्तीला दान करत आहोत. मी या सारीपुत्त भंतेजींना भोजन दान देत होती, मी या सारीपुत्त भंतेजींना पाणी दान करत होते, मी या सारीपुत्त भंतेजींना किंवा अन्य तुमच्या संपर्कात असणारे जेवढे काही चांगले भंतेजी आहेत, गरज नाही या सारीपुत्ताचीच नाव घ्यायची, जेवढे जेवढे चांगले लोक आहेत त्यांना आठवायचं, मी यांना दान करत होतो आणि याच्या दानाच्या महान पुण्याच्या बलाने याचं मंगल हो, याचं कल्याण, है की नाही? असं जर तुम्ही केलं तर इथला जो वाईट जो संघ आहे, म्हणजे वाईट संघ म्हटल्यापेक्षा वाईट संघामध्ये असणारे जे काही वाईट दूषित जे लोक आहेत ते सगळे चांगले व्हायला लागतील, है की नाही? तुम्ही म्हणसाल, भंतेजी, हे तुम्ही सांगून राहिले, पण भगवान बुद्धानं कुठं सांगितलं याचं आम्हाला सांगा. भगवान बुद्धानं सांगितलं की जो व्यक्ती हत्यारा निघणार आहे, भविष्यवाणी झाली, हत्यारा निघणार आहे, तर सुरुवातीपासूनच त्याचं नाव बदलवणं चालू केलं. तर जन्म झाला, नाव काय ठेवा? अहिंसक ठेवलं नाव अहिंसक. आणि हत्या करून राहिला. मोठा झाल्यावर जो नाही, जो हातात सापडला त्याला मारून राहिला, तो पाहून नाही राहिला हा कोण आहे काय नाही. जो सापडते त्याला मारत आहे, जो सापडते त्याला मारत आहे आणि मारत आहे आणि करंगळी तोडत आहे आणि गळ्यात टाकत आहे. त्याचं नाव डाकू अंगुलीमाल आहे, त्याचं नाव अहिंसक होतं. हे खरं आहे की खोटं आहे? सत्य आहे. जेव्हा भगवान गौतम बुद्ध त्याला भेटायसाठी गेले तर त्याचा संवाद आहे बुद्धाने त्यांच्या धम्मग्रंथामध्ये. धम्मग्रंथामध्ये किती खंड आहेत?
तुमच्यासाठी प्रश्न आहे, किती खंड आहेत?
धम्म हां, 300 300 काय?
किती खंड आहेत?
खंड, प्रत्येक खंड. हां हां हां
सांगा ना.
सांगा ना.
चुकलं मी आहो ना, काही चिंता किती आहे?
सांगा.
चल नाही, चुकलं चालतंय. सांगा किती खंड आहेत? 7. तुम्ही? 8, 7. तुम्ही ताई बोलत चला, बोलत चला. 9.
<laughs>
माहीत नाही. तुम्ही माहीत नाही. 8 खंड आहेत. किती आहेत? 8 खंड आहेत. 39 भाग आहेत. किती आहेत? 39 भाग आणि 254 प्रवचन आहेत. बुद्धाने त्यांच्या धम्मग्रंथामध्ये किती आहेत? 8 खंड, 39 भाग, 254 प्रवचन आहेत. पहिल्या खंडाचं नाव आहे सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले. दुसऱ्या खंडाचं नाव आहे धम्मदीक्षेची मोहीम. तिसऱ्या खंडाचं नाव बुद्धाने काय शिकवले. चौथ्या खंडाचं नाव आहे धर्म आणि धम्म. पाचव्या खंडाचं नाव आहे संघ. सहाव्या खंडाचं नाव आहे भगवान बुद्धाचे समकालीन. सातव्या खंडाचं नाव आहे ब्रह्मनिकाची अंतिम यात्रा आणि आठव्या खंडाचं नाव आहे त्यांचे व्यक्तिमत्व. असे 8 खंड आहेत, 39 भाग आहेत आणि 254 प्रवचन आहेत. पहिल्या खंडामध्ये 7 भाग आहेत, दुसऱ्या खंडामध्ये 8 भाग आहेत, तिसऱ्या खंडामध्ये 5 भाग आहेत, चौथ्या खंडामध्ये 4 भाग आहेत, पाचव्या खंडामध्ये 5 भाग आहेत, सहाव्या खंडामध्ये 4 भाग आहेत, सातव्या खंडामध्ये 3 भाग आहेत आणि आठव्या खंडामध्ये 3 भाग आहेत. तुम्हाला सांग भंतेजी, हे एवढं कसं काय पाठ केलं तुम्ही? तुमच्या पण पाठ होते. माझ्या मागं मागं म्हणा. 78 54 54 33.
78 54 54 33.
थोडं जोरात म्हणा. 78 54 54 33.
78 54 54 33.
78 54 54 33.
78 54 54 33.
78 म्हणजे 7 आणि 8, 54 54 म्हणजे 5 4 5 4, 33 म्हणजे 3 आणि 3. तर 7 8. पहिल्या खंडात 7, दुसऱ्या खंडात 8, तिसऱ्या खंडात 5, चौथ्या खंडात 4, पाचव्या खंडात 5, सहाव्या खंडात 4 आणि सातव्या आणि आठव्या खंडात 3. तर 39 भाग.
साधू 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 साधू.
39 भाग आहेत आणि 254 प्रवचनामध्ये एक प्रवचन आहे डाकू अंगुलीमालाची धम्मदीक्षा, आणि त्याच्यामध्ये हा शब्द आहे, तुझ्यातलं साधुत्व मेलं नाही. काय भगवंताचे उद्गार, किती उद्गार आहेत भगवंताचे. तुझ्यातलं साधुत्व, जो हत्यारा आहे, जो डाकू आहे, जो मारते आहे, त्याला साधुत्व. आपल्या भिक्खू संघामध्ये असे लोक नाही आहेत. फक्त गरज आहे या उपासक उपासिकांच्या कर्मपथाची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही त्या भावनेनं त्या लोकांना तशा प्रकारे हँडल करत नाही आहे, परिशुद्ध भिक्खू भेटणार नाही आहे. तर आम्हाला चांगला भंतेजी पाहिजे. आता दोष कोणाचा आम्हाला तुम्ही सांगा, भिक्खू लोकांचा आहे का उपासकाचा आहे का उपासिका?
आहे की नाही? अहो, आमच्या घरी आम्ही स्वयंपाकही जरा करत असू ना, चार वेळा रागवत असू घरच्या लोकांवर, हे नाही आणलं, ते नाही आणलं, अमकं नाही आणलं, ते स्वयंपाक कसा होणार आहे, आहे की नाही? तुम्ही सूत्रपठन करून, बुद्धाची वंदना करून किंवा भावना करून जर स्वयंपाक करत असाल, घरात कोणीही रागवणार नाही आहे, चिडचिड करणार नाही आहे. सगळं डिपेंड या उपासक उपासिकावर आहे. हा पाया आहे, हे स्ट्रक्चर आहे, याला डामाडोल नका करू, याला मजबूत ठेवा. आणि हा धम्म जो आहे पुन्हा उदयास उद्या, पुन्हा उदयास उद्या, आणि सगळे मुक्तीच्या मार्गाने लागणार. आणि तेव्हा मुक्तीच्या मार्गाने लागणार आहेत जेव्हा या कर्मपथानं परिपूर्ण चालणार आहात. आणि ते कर्मपथ समजून घेण्याची आता योग्य वेळ आलेली आहे. जर बाबासाहेब जर नसते, आम्हाला याच्यातलं अ चा काही समजलं नसतं. त्या बोधिसत्वाचे महान असे उपकार आहेत, महान उपकार आहेत. एवढा मोठा अज्ञानी समाज असल्यानंतरही बाबासाहेब कसे लढले असतील, कसे लढले असतील, आहे की नाही? एकटे बाबासाहेब, एकटे बाबासाहेब, आहे की नाही? आणि आता तर आम्ही एवढे विद्वान आहोत, हुशार आहोत, पंडित आहोत, आहे की नाही? पण तरी आम्हाला हा बरोबर नाही आहे, तो बरोबर नाही आहे, हा चांगला नाही आहे, तो चांगला नाही आहे. असं नका करू उपासक उपासिकांनो, आहे की नाही? तर बुद्धाच्या धम्माला चांगल्या प्रकारे फॉलो करा, जेणेकरून आपलं आणि दुसऱ्यांचं हित होणार आहे, कल्याण होणार आहे. म्हणून आपण मुख्य मार्गाकडे वळूया. म्हणून वाईट व्यक्तीला दिलेलं दानही महान फलदायक आहे की नाही? दूषित लोकांनाही दिलेलं दान महान फलदायक. तुम्ही जसं आपलं ते दक्षिण विभंग सुत्त वाचा, खूप सुंदर सांगितलेलं आहे, खूपच सुंदर सांगितलेलं आहे. तुम्ही जर का ते वाचलं ना तर माणसाच्या मनाला भिडून जातात भगवान बुद्धाचे शब्द, भगवंताचं जे वचन आहे ना ते भिडून जाते आहे. असं चिवदेही म्हटलं की बुद्धाचा जन्म सुखद आहे, सुखकारक आहे, आनंद आहे, मंगलमय आणि कल्याणमय आहे, असंच नाही म्हटलं. ज्याप्रमाणे बुद्धाचा जन्म सुखद आहे, सुखकर आहे, आनंदमय आहे, मंगलमय आणि कल्याणमय आहे, त्याचप्रमाणे त्यांची अमृतवाणी सुखद आहे, मंगलमय आहे, आनंदमय आणि कल्याणमय आहे. म्हणून म्हटलेलं आहे की बुद्धाचे जे वचनं आहेत ते आपण त्याप्रमाणे, बुद्धाच्या काळामध्ये काय वाईट भंतीचे नव्हते काय? होते ना, पण एकाही व्यक्तीचा चिवर काढला नाही, एका व्यक्तीचा द्वेष केला नाही आहे. बुद्धाला पचुपन्ना अतीत आणि अनागत तिन्ही काळ समजत होते, होते की नव्हते? मग देवदत्त हे समजत नव्हता का भगवंतांना की हा येऊन संघामध्ये फूट पाडणार आहे आणि फूट पाडून हा माझा विरोधक बनणार आहे? अरे त्यालाही घेतलं. काय कारण? महाकारुणिक त्यांना हे ब्रीद वाक्य लागलं नसतं, त्यांच्या समोर महाकारुणिक नसतं लागलं, आहे की नाही? ती करुणा. आणि आज तुम्हाला जे काही हे भेटत आहे ना, भगवंताच्या शत्रूमुळे भेटत आहे. भगवंताचा जो घातपात करणारे लोक आहेत त्यांच्यामुळे भेटत आहे. बुद्धं शरणं गच्छामी, नमो तस्स भगवतो अरहतो, शील समाधी प्रज्ञा ही जर कोणामुळे भेटत आहे? बुद्धाच्या शत्रूमुळे. तुम्हाला सांग म्हणते हे काही पटून नाही राहिलं आम्हाला. पहिली सप्तपर्णी गुफेमध्ये जे संगीती झाली ते अजातशत्रूने घेतली, आणि अजातशत्रू भगवंताचा कट्टर शत्रू होता, विरोधक होता, त्यानं घेतली. जेव्हा भगवंताचं महापरिनिर्वाण झालं तेव्हा बुद्धाच्या धम्माबद्दल त्याला हे वाटलेलं आहे, मी किती अविद्येमध्ये होतो, मी किती अज्ञानीमध्ये होतो, आणि अशा अविद्येमध्ये अज्ञानामध्ये असल्यानंतरही सुद्धा मी त्या बुद्धाचा विरोध करत होतो, पण आता माझी अविद्या नष्ट झाली, पण माझे भगवान नाही आहेत, कमीत कमी मी त्यांची वाणी तरी सांभाळून ठेवली पाहिजे. नाही भगवान, पण वाणी तर सांभाळून ठेवली पाहिजे. अरे त्या माणसामुळे, त्या विरोधकामुळे आम्हाला हे भेटत आहे, तर आमचा तर विरोध करणारा एवढा कोणी नाही आहे ना.
साधू.
तरीही आमच्या मनामध्ये किती द्वेष, किती क्लेश, किती दुर्भावना उत्पन्न होतात, त्या नष्ट करण्यासाठीच आपण हे 2-3 दिवस शिकत आहोत. तर सर्वांना या असणाऱ्या क्लासमध्ये आपल्या परित्ती धर्माच्या चिवर शिकण्याच्या स्वागत आहे. आपण तन मन धनपूर्वक इथं शिकाल आणि ते जीवनात उतरून तुमचं कल्याण करून घ्याल, तुमचंच नाही तर इतरांचं कल्याण करून घ्याल, आपल्या सगळ्या परिवाराचं कल्याण करून घ्याल. पण एक गोष्ट आहे, एक लक्षात ठेवायचं आहे की जो व्यक्ती शिकत असते ना, तर त्यांना गुरु म्हणतात, आहे की नाही? तर गुरुला गुरुदक्षिणा दिल्याशिवाय ना ते फल नाही होत, आहे की नाही? तर गुरुला गुरुदक्षिणा द्यावी लागणार आहे. तुम्ही हो म्हणसाल तर मग शिकवतो, नाही तर मग नाही.
हो भंतेजी, आम्ही साधू साधू.
आहे की नाही? तर मी मागेल ते द्यावं लागणार आहे तुम्हाला, आहे की नाही? आणि गुरुदक्षिणा म्हणजे काही साधी नाही आहे मला, खूप मोठी आहे आपली दक्षिणा. द्याल की नाही?
हो, आवश्यक, नक्की.
काही मागितलं द्याल ना?
हो भंतेजी, आमच्यावर उपकार.
हे तर थोडे कमजोर चालू आहे. खूप मोठी दक्षिणा द्यावी लागते बरं. जे जे लोक शिकणार आहेत त्यांना खूप मोठी दक्षिणा द्यावं लागणार आहे.
हो. जे म्हणाल ते एकदम सहखुशीने.
हा, पण असा खुशीचा तर स्वर नाही येऊन राहिला, असा सूर यायला पाहिजे.
जे म्हणाल ते भंतेजी, एकदम खूप श्रद्धेने.
गुरुदक्षिणा हे आहे की तुम्ही जे शिकाल, चिवर शिकणं, ते दोन लोकांना शिकवायचं, बाकी काही नाही.
साधू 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 साधू.
तुमच्याकडून धन, तुमच्याकडून पैसा किंवा माझ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत एक चिवर पण शिवायचं नाही, एवढं ध्यानात ठेवा की मी भंतेंना एक चिवर माझ्या हातानं ज्यांनी मला शिकवलं मी त्यांना एक चिवर दान करीन अशी मनात भावना पण आणू नका देऊ, बिलकुल नाही. तुम्ही फक्त जे शिकले ते दोन लोकांना शिकून मरायचा, एवढं ध्यानात ठेवा. या धम्माला परिशुद्ध करायचं जर असेल ही गुरुदक्षिणा आहे, ते तुम्हाला द्यावे लागणार आहे.
साधू साधू साधू. साधू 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 साधू.
है की नाही? आणि म्हणून आपण आता कपडा फाडणं म्हणजे कपडा कापणं शिकूया, ठीक आहे? चला.
साधू साधू.